हाय फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत, हे आहेत, बघू शकता, हे आहेत छोले. छोलेची भाजी बनवणार आहोत आपण. आता मी हे छोले हे पातेल्यामध्ये घेणार आहे. बघू शकता, मी 50 ग्रॅम घेतलेले आहेत पातेल्यात छोले. आता मी हे भिजू घालणार आहे 5 तासासाठी. आता मी नंतर छोल्याची भाजी बनवणार आहे. कशी बनवायची बघूयात आपण. आता भिजायला ठेवलेलं आहे, आता 5 तासानंतर बघूया. Thank you. हे आपले 5 तास झालेले आहेत. आपले छोले भिजून तयार झालेत. हो का, असे फुगलेत, चांगल्या प्रकारे फुगलेत आपले छोले. आता आपण हे धुवून घेऊन कुकरमध्ये लावूयात. तर मी धुवून घेणार आहे. आपले छोले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी कुकरमध्ये टाकून घेणार आहे. पूर्ण छोले उकडून घेणार आहे. आता मी पाणी टाकणार आहे छोलेच्या वर, छोले भिजेपर्यंत. आपले छोले उकडले पाहिजेत चांगले. पाणी टाकलेलं आहे, मी आता उकडून घेते. थोडंसं मीठ टाकायचं. आता लावून घेणार आहे कुकर. आता आपण गॅसवर ठेवूयात. 2 शिट्ट्या घेणार आहोत आपण लावून. आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून घेऊयात. मी गॅस बंद केलेला आहे. आता शिट्ट्या आहेत, त्या हवा जाईपर्यंत आपण हवा गेल्यानंतर बघूयात. आपली शिट्टी होईपर्यंत आपण हे कट करून घेऊयात. हे कांदा 4 घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, 2 टमाटे घेतलेले आहेत, कोथिंबीर हे घेतला, कढीपत्ता, आलं लसूण घेतलेला आहे. आता मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेणार आहे आणि कांदा मिक्सरमध्ये वाटणार आहे, टोमॅटो पण. मी असं चारही कांदे कट करून घेणार आहे.
मी सर्व कांदा कट करून घेतला आहे आणि टोमॅटो पण कट केला. आता मी मिक्सरमध्ये हे कांदा आता मिक्सरमधून काढून घेणार आहे.
Let's go, देखते हैं कब तक पहुंचेंगे।
सर्व कांदा टाकणार आहे. चारी पण चिरलेले आहेत.
चलो यार,
आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची, छोल्याची ग्रेव्ही.
ये क्या, हमारी जो ट्रेन है ना वो बन चुकी है स्कैरी थॉमस। भाई उठ, भाई जल्दी उठ, जल्दी उठ भाई, बात सुन मेरी। क्या हो गया भाई, मैं तो उठा हुआ हूँ, तू इतना घबरा क्यों रहा है?
यात मी लगेच आले लसूण
मेरी बात सुनो, को बहुत बड़ा खतरा है, वो बन चुकी है एक भूतिया ट्रेन और इसका नाम भूतिया थॉमस।
टाकून घेणार आहे. मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे.
हमें भूतिया ट्रेन। अबे क्या करूं,
मी कांदा वाटून घेतलेला आहे, बघू शकता मिक्सरमध्ये.
अबे भाई नहीं, तू उनको रोक के रख,
आता मी काढून घेणार आहे आणि टोमॅटो
ये लेकर चल भाई, इन सबको मार दे।
पेस्ट बनवणार कांद्याची पेस्ट तयार झाली.
लेकिन मारूं कैसे? लेकिन वेट कर, मारता हूँ अबे।
आता मी लगेच टोमॅटो पण मिक्सरमधून काढून घेणार आहे. यात मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. अशा प्रकारे दोन्ही पण मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता आपण ग्रेव्ही तयार करूया. आपले शिट्टे झालेले आहेत पूर्ण, आता काढून बघूया. बघा, अशा प्रकारे आपले छोले शिजलेले आहे. हो का, मऊ झालेत. हो का, बघू शकता. आता आपण पाणी काढून घेऊयात गाळून चाळणीतून. आता मी ग्रेव्ही तयार करते. गॅस चालू केलेला आहे, तेल टाकून आता मी त्यामध्ये हे आपण कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे मिक्सरमध्ये काढून, ते टाकणार आहोत. ग्रेव्हीसाठी कोथिंबीर, मीठ, मिरचू, हळद आणि जिरे हे आता मी टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे. मी थोडे जिरे मोहऱ्या टाकून घेणार आहे. त्यात मी कढीपत्ता, हे आपण कांद्याची पेस्ट तयार केलेली आहे, टाकून घेणार आहे.
असं सर्व टाकलेले आहे मी कांदा. आता आपली ही पेस्ट ब्राऊन होईपर्यंत आपण असं मिक्स करत राहणार आहोत तेल सोडेपर्यंत. नंतर आपण ते टोमॅटोचे टाकणार आहोत. 5 मिनिट मी असंच हलवणार आहे. 5 मिनिट आपण चांगलं मिक्स करून असा लाल कांदा झालेला आहे, बघू शकता. आता मी यात आपण टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ना, ते टाकणार आहे. बघा, टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत मी आता परतून घेणार आहे 5 मिनिट. आणि हे टोमॅटोची पेस्ट आणि कांदा, टोमॅटो लवकर तेल सोडून म्हणून मी त्यात लगेच मीठ टाकून घेणार आहे. चवीपुरतंच टाकायचं, लगेच टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपली भाजी लवकर होईल. थोडंसं मीठ टाकून घेतलं. आता 5 मिनिटानंतर आपण ग्रेव्ही बघूया. तेल सोडल्यानंतर कडाने चांगलं तेल सुटलेलं आहे. मी आता मिरची टाकणार आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहे. मिक्स करून घेणार आहे. चांगला मसाला मिक्स करून घ्यायचा. मी यात गरम मसाला टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. बघा, आपली ग्रेव्ही कशी झाली तयार. आता मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला एवढी घट्ट नाही पाहिजे, थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. मिक्स करून घेणार आहे. आपण पाणी ॲड केल्यामुळे आपली अशी पातळ ग्रेव्ही तयार झाली. आता आपण थोड्या वेळाने हे आता हे टाकून घेऊ छोलेमध्ये तयार केलेले.
मिक्स करून घेऊया. बघू शकता असे झालेले. आता मी ह्याला ना 5 मिनिट झाकून ठेवणार आहे तेल सोडीपर्यंत. मी लगेच कोथिंबीर टाकून घेणार आहे. परत मिक्स करणार आहे. आपलं आता कडाने तेल सुटलं ना, लगेच आपण बघूयात भाजी 5 मिनिटांनी. बघा, मी आता 5 मिनिट झाकून ठेवणार आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आता बघू शकता आपल्या भाजीला तेल आलेलं आहे वर. आता आपण प्लेटमध्ये घेऊया. बघू शकता आपली भाजी अशी तयार झाली, छोलेची भाजी. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.